मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील भरपूर अशा महिला भगिनी पीएम किसान सन्मान निधी योजना किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेअंतर्गत प्रति चार महिन्यामध्ये दोन हजार रुपये याप्रमाणे घेत आहेत. मग अशा महिला भगिनींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार का, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. काल एक आपण व्हिडिओ घेतलेला होता, त्या व्हिडिओमध्ये भरपूर प्रमाणात एकच कमेंट आलेला आहे, तो म्हणजे पीएम किसान सन्मान निधी योजना किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार का, याचं पूर्ण उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहे. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिला भगिनींना पीएम किसान सन्मान निधी योजना किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळत असेल तर लाडकी बहीण योजनेचा लाभ कन्फर्म तुम्हाला मिळणार आहे, हे मात्र नक्की आहे. कारण ही योजना प्रति महिन्यासाठी नसून एक नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राज्य सरकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत प्रति वर्षासाठी सहा हजार रुपये दिले जात आहेत आणि पीएम किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत प्रति वर्षाला सहा हजार रुपये दिले जात आहेत. आता दोन्ही योजना वेगवेगळ्या आहेत. वार्षिक बारा हजार रुपये या दोन्ही योजनेअंतर्गत दिले जात आहेत. म्हणजे ही योजना प्रति महिन्यासाठी नाही. राज्य सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे, ज्या योजनेअंतर्गत प्रति महिन्याला तुम्ही लाभ घेत असाल पंधराशे रुपयापेक्षा जास्त, तर अशा लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही. म्हणजे तुम्ही पीएम किसान सन्मान निधी योजना किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कन्फर्म घेणार आहात. कोणतीही शंका तुम्हाला घेण्याची गरज नाही. लाडकी बहीण योजनेचा लाभ तर तुम्हाला मिळेलच, त्याचबरोबर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सुद्धा लाभ मिळेल आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा लाभ मिळेल. जर तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ तेवढा मिळणार नाही, परंतु बाकीच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेचा लाभ तुम्हाला कन्फर्म मिळेल. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. भरपूर अशा महिला भगिनींनी कालच्या व्हिडिओला कमेंट केलेल्या होत्या, त्या अनुसरून आपण हा व्हिडिओ पूर्ण तुमचे डाऊट क्लिअर होण्यासाठी घेतलेला आहे. अशाच पद्धतीच्या विविध महत्त्वपूर्ण अचूक व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे तुम्हाला अपडेट सर्वप्रथम मिळत जातील. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.